खुशखबर खुशखबर खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. तीनशे सहासष्ट दिवसांसाठी सात पूर्णांक पंचेचाळीस टक्के व्याजदर, पाचशे पंचावन्न दिवसांसाठी सात पूर्णांक चाळीस टक्के आणि सातशे सत्याहत्तर दिवसांसाठी सात पूर्णांक पंचवीस टक्के व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे.
आज आपल्यासोबत लोणेर गावचे रहिवासी आणि कडकनाथ कोंबडीचे जो त्यांनी आज विस्तारित असं जाळं तयार केलं असे आपले संदीपजी सोनवणे आज आपल्या मुलाखतीसाठी उपलब्ध आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया की त्यांनी हा उद्योग केव्हा आणि कशा पद्धतीने चालू केला, त्यांच्याच शब्दात आपण आ ते ऐकूया.
नमस्कार. खरं तर आज अ, खूप मनापासून आनंद होतो आहे, कारण अ, म- म्हणजे बऱ्याचशा इंटरव्ह्यू झाल्या माझ्या, म्हणजे दुबईपासून, मुंबईपासून वेगळेवेगळे याला, पण आपल्या गावात ज्यावेळेस इंटरव्ह्यू आपण देतो त्यावेळेस तो आनंद काही वेगळाच असतो. तर अ, सगळं सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचे ब- आभार मानतो. अ, कडकनाथ बेसिकली आमचं अ, जी कोंबडी आहे किंवा जे जो उद्योग आमचा कडकनाथ ॲग्रो वर्ल्ड जी कंपनी आहे ती नाशिकला आहे. नाशिकला आम्ही दोनशे ब बर्ड्सपासून सुरुवात केली. साधारणतः आता चाळीस हजार बर्ड्सपर्यंत आम्ही पोचलो आहोत. आणि त्याच्यात बरेचसे म्हणजे अ, कडकनाथ कोंबडीच्या अंड्यापासून शॅम्पू केला, then आम्ही रेडी टू ऑमलेट पावडर केलं, ब्लॅक विगर केलं, असे बरेचसे वेगवेगळे उत्पन्न आम्ही बरेच केले. आणि आता अजूनही त्याच्यावरचं पुढची स्टेप म्हणजे आम्ही आता कडकनाथचं म्हणजे अ, पिझ्झा कसा होईल, कडकनाथ बर्गर कसा होईल, या सगळ्या याच्यासाठी आम्ही आता प्रयत्न करतो आहोत. आता सध्या आम्ही जो आहोत म्हणजे अ, ते पूर्ण पॅन इंडिया आहोत. द- चेन्नई आहे, ब- त्याच्यानंतर तुमचं म, बँगलोर, एन सी आर जे म्हणजे आपण दिल्ली वगैरे ही साईड म्हणतो ती आहे, गुजरात आहे, सगळीकडे आहोत. दुबईला पण आम्ही मागे कंटेनर पाठवला. आता सध्या पुढच्या आठ महिन्यात आम्ही कॅनडाला पण पाठवतो आहोत. तर असे हळूहळू आम्ही त्याचं एक एक देश आम्ही आता पादार्पण करतो आहोत पुढे.
साधारणतः सहा वर्षापूर्वी सुरुवात केली अशा आपल्या बोलण्यातनं आलं आहे.
हो.
सुरुवातीला आमच्याच एका सहकारी मित्राने दहा वर्षापूर्वी कडकनाथ कोंबडी ही महाराष्ट्रामध्ये त्याचे फार्मिंग चालू करण्यासंदर्भात एक चळवळ उभी केली आणि शेतकऱ्यांना, अनेक शेतकऱ्यांना त्यांनी भागभांडवल जमा करायला लावलं कडकनाथ कोंबडीचे फार्मिंगसाठी. परंतु कोट्यवधी रुपये जमा केले, परंतु शेतकऱ्यांना पाहिजे तसा लाभ, आर्थिक लाभ मिळाला नाही आणि ती फार्मिंग बंद पडली आणि स्वतःचा स्वार्थ साध्य करून आमदार झाले, मध्ये मंत्री झाले, परंतु शेतकऱ्यांच्या पदरात काही पडलं नाही. परंतु आपण असे उद्योजक आहात, या कडकनाथ कोंबडीच्या माध्यमातनं आपण एक ब्रँड तयार केला आणि एक त्याचं आपण जे काय म्हणतो ते को कडकनाथ कोंबडीच्या माध्यमातनं संपूर्ण महाराष्ट्राने भारतभर आपण जाळं निर्माण केलं आणि खूपच आपण कौतुकास्पद ही कामगिरी ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून किंवा इतर माध्यमांच्या दृष्टिकोनातून एक गौरव गौरवास्पद कार्य कामगिरी आपण केलेली आहे आणि या माध्यमातनं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जाळं निर्माण केलं आणि या शेतकऱ्यांसाठी आणि जनतेसाठी त्याचं फायदे नेमके काय आहेत आपण ते आपल्याला सांगावं असे मी आपल्याला विनंती करतो.
आपण खूप चांगला मुद्दा मांडला की बरेचसे शेतकरी ब बांधव त्या स्कीममध्ये अडकले, बरेचसे फसले गेले. मी बरेचसे मागे मी ब मुंबई आकाशवाणीला जेव्हा एक इंटरव्ह्यू दिला त्यावेळेस पण मी बोललो होतो त्यांना की त्यांनी ज्यावेळेस मला विचारलं की शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की नवीन यांना, तर शेतकरी बेसिकली काय करतो आपण की आपण दुसऱ्यांवर डिपेंड राहतो. म्हणजे बिझनेस करताना आपण नेहमी ब ते आपण नुसतं विचार करतो की मी फक्त प्रॉडक्शन करेल, पण आपण हा नाही विचार करत की त्याचं मार्केटिंग कोण करेल, त्याला कुठे कुठे त्याला वाव आहे, किती किमतीला विकलं पाहिजे, किंवा जर सपोज नाही विकलं गेलं तर अजून त्याला ऑप्शन्स काय आहेत. तर आपण फक्त दुसऱ्यावर डिपेंड राहतो, म्हणून शेतकरी ऑलवेज नेहमी फसला जातो. याचे जर फायदे विचाराल जर सपोज तर जे नॉर्मल जी कोंबडी असते आणि कडकनाथ, तर कडकनाथमध्ये सगळ्यात जास्त काय की प्रोटीन कंटेंट खूप चांगला आहे, कोलेस्ट्रॉल लेवल बिलकुल नाही, म्हणजे नाहीच्या बरोबरच आहे. त्याच्यानंतर आयर्न कंटेंट किंवा ह्या ज्या ज्या गोष्टी लागतात शरीराला, ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या आपल्याकडे त्या कडकनाथ कोंबडीमध्ये आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की त्याचं अंड्याला खूप चांगली मागणी आहे. म्हणजे आता जसं नॉर्मल अंडं जे आहे आपण जर सपोज ते आठ नऊ रुपयाला शेतकरी विकत असेल, पण कडकनाथचं अंडं आम्ही होलसेलने तीस रुपयाला विकतो. म्हणजे ते किमतीला विकलं पाहिजे, किंवा जर सपोज नाही विकलं गेलं तर अजून त्याला ऑप्शन्स काय आहेत, तर आपण फक्त दुसऱ्यावर डिपेंड राहतो, म्हणून शेतकरी ऑलवेज नेहमी फसला जातो. याचे जर फायदे विचाराल जर सपोज तर जे नॉर्मल जी कोंबडी असते आणि कडकनाथ, तर कडकनाथमध्ये सगळ्यात जास्त काय की प्रोटीन कंटेंट खूप चांगला आहे, कोलेस्ट्रॉल लेवल बिलकुल नाही, म्हणजे नाहीच्या बरोबरच आहे. त्याच्यानंतर आयर्न कंटेंट किंवा ह्या ज्या ज्या गोष्टी लागतात शरीराला, ज्या ज्या गोष्टी लागतात त्या सगळ्या आपल्याकडे त्या कडकनाथ कोंबडीमध्ये आहे. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची की त्याचं अंड्याला खूप चांगली मागणी आहे. म्हणजे आता जसं नॉर्मल अंडं जे आहे आपण जर सपोज ते आठ नऊ रुपयाला शेतकरी विकत असेल, पण कडकनाथचं अंडं आम्ही होलसेलने तीस रुपयाला विकतो. म्हणजे ते ज्यावेळेस कस्टमरपर्यंत पोहोचतं त्यावेळेस त्याची किंमत ती चाळीस ते पन्नास रुपये झाली असते. त्यामुळे त्याला ते खूप चांगली मागणी आहे. मी माझ्या शेतकरी मित्रांना तर हेच सांगेल की तुम्ही याच्याकडे वळा बघा, कारण ज याला स्कोप खूप आहे, प्रचंड मागणी आहे. कारण आता जग पूर्ण जे आहे ते सगळं आता हेल्थ कॉन्शियस झालं आहे. करोनाच्या काळापासून तर लोकांना हेल्थची आता त्यांना महत्त्व कळालेलं आहे की हेल्दी राहणं किती गरजेचं आहे. त्यामुळे आता सगळे लोक हेल्थ कॉन्शियस झाल्यामुळे या प्रचंड मागणी आहे. म्हणजे माझ्या आता जर सपोज आपण विचाराल मला तर दररोजचे दहा हजार अंडे साधारणतः आज माझे येतात. तर दहा हजार अंड्यापैकी एकही अंडं संध्याकाळपर्यंत राहत नाही. पॅन इंडिया आमचे सगळीकडे निघून जातात. त्यामुळे त्याला प्रचंड डिमांड आहे. अंडेच नाही तर बाकीचे पण त्याचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते सगळे आलं. फक्त आपण नुसतंच एका याच्यावर डिपेंड न राहता किंवा कोणीतरी करेल, म्हणजे ज्यावेळेस मी ज्या ज्यावेळेस मुलाखती दिल्या त्यावेळेस मला बऱ्याचशा शेतकऱ्यांचं आलं की आम्ही पाळतो, तुम्ही घ्या, पण मला ते नको आहे. मला असं वाटतं की तुम्ही स्वतः करा. जर स्वतः केला तर हंड्रेड पर्सेंट, हाच नाही कुठलाही बिझनेस चांगला आहे, म्हणजे शेतकरी असो किंवा महाराष्ट्रीयन माणूस असो, आपण बिझनेसमध्ये खूप मागे असतो, कारण आपण नेहमीच दुसऱ्यांच्या याच्यावर करत असतो. म्हणजे कोणीतरी आमच्यासाठी करेल मग आम्ही करू. तर ही जोपर्यंत आपण वृत्ती आपली जात नाही तोपर्यंत आपण मग असेच जसं मागे स्कॅम झाला कडकनाथचा, अजून बरेचसे इमूवाला किंवा बरेचसे स्कॅम होत गेले, तर असे लोक आपल्याला नेहमीच भेटत जातील. आणि त्याला मार्ग हा एकच आहे की आपण स्वतः करणं. म्हणजे जर आपण स्वतः केलं, परिस्थितीचं बघितलं आपण की बाबा याच्यात काय काय करू शकतो मी, किंवा त्याच्यातून प्रॉडक्ट, जसं मी मगाशी म्हटलं आपल्याला की आमचं एक सगळ्यात चांगलं प्रॉडक्ट आहे रेडी टू ऑमलेट पावडर. म्हणजे ही आम्हाला कल्पना सुचली ती ज्यावेळेस अंडे यायला लागले त्यावेळेस सुरुवातीला एवढं महाग अंडं कोणी घेत नव्हतं. त्यामुळे आम्ही माझ्या टीमला लावलं, आर एन टी टीमला लावलं आणि टीमला लावून मग त्यांनी ती पावडरचं प्रोडक्शन सुरू केलं. मग त्याच्यात आता रेडी टू ते सगळ्यात चांगलं आहे. म्हणजे आता जसं एक जे आहे अंडं जे आहे ते साधारणतः आठ ते दहा दिवसानंतर खराब होतं, पण ज्यावेळेस आपण त्याला डिहायड्रेट करून पावडर फॉर्ममध्ये करतो त्यावेळेस त्याचं शेल्फ लाईफ जवळपास सहा महिने होतं. त्यामुळे ते सहा महिन्यासाठी आम्ही ते नाही विकलं तरी चालू शकतं. सो असे वेगवेगळे उत्पन्न आम्ही त्याच्यातून करतो आहेत आणि त्याचं चाललं आहे प्रयत्न अशा टाईपमध्ये.
दोनशे कडकनाथ कोंबडींपासून सुरुवात केली आणि आज आपल्या नाशिकजवळील फार्म हाऊसमध्ये आज चाळीस हजारापर्यंत ती संख्या गेलेली आहे. आणि अशा पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये आपण आज ती सुरुवात केली आणि त्याचं विस्तारित जाळं तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या भविष्यात काही योजना आहेत का? पुऱ्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये अशा पद्धतीने कडकनाथचे फार्मिंग चालू करण्यासंदर्भात आपण काय सांगाल?
योजना बऱ्याचशा आहेत. आम्ही त्याच्यातच बरेचसे प्रॉडक्टचं ट्राय करतो आहे की अजून आपण काय काय करू शकतो. जसं मी ब जसं आम्ही आत्तापर्यंत शॅम्पू केला आहे किंवा रेडी टू ऑमलेट पावडर केलं आहे किंवा फेस पॅक केला आहे, ब्लॅक विगर केलं आहे, तसंच आम्ही कडकनाथ पिझ्झा कसा होईल, कडकनाथ बर्गर कसं होईल याच्यासाठी आमचा प्रयत्न चालला आहे. किंवा आता एक्सपान्शन आपण म्हणाल तर आम्ही शहापूरच्या इथे आता जवळपास एक पन्नास एकर जागेमध्ये त्याचं पुढचं आमचं एक्सपान्शनचं चाललेलं आहे. सो बेन उद्देश आहे शहापूरचं करायचं, because Mumbai connectivity जवळ राहील आणि मुंबईतून मग पूर्ण भारतभर म्हणा किंवा आउट ऑफ इंडिया पण बऱ्याचशा ठिकाणी आम्ही पाठवू शकतो. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा माझा विचार नाही. याचं कारण असं आहे की मला असं वाटतं की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करून आपण श म्हणजे मी आधी बिझनेसमध्ये येताना हा विचार केला.
दोनशे कडकनाथ कोंबडींपासून सुरुवात केली आणि आज आपल्या नाशिकजवळील फार्म हाऊसमध्ये आज चाळीस हजारापर्यंत ती संख्या गेलेली आहे. आणि अशा पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये आपण आज ती सुरुवात केली आणि त्याचं विस्तारित जाळं तयार करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्या भविष्यात काही योजना आहेत का? पुऱ्या महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये अशा पद्धतीने कडकनाथचे फार्मिंग चालू करण्यासंदर्भात आपण काय सांगाल?
योजना बऱ्याचशा आहेत. आम्ही त्याच्यातच बरेचसे प्रॉडक्टचं ट्राय करतो आहे की अजून आपण काय काय करू शकतो. जसं मी ब जसं आम्ही आत्तापर्यंत शॅम्पू केला आहे किंवा रेडी टू ऑमलेट पावडर केलं आहे किंवा फेस पॅक केला आहे, ब्लॅक विगर केलं आहे, तसंच आम्ही कडकनाथ पिझ्झा कसा होईल, कडकनाथ बर्गर कसं होईल याच्यासाठी आमचा प्रयत्न चालला आहे. किंवा आता एक्सपान्शन आपण म्हणाल तर आम्ही शहापूरच्या इथे आता जवळपास एक पन्नास एकर जागेमध्ये त्याचं पुढचं आमचं एक्सपान्शनचं चाललेलं आहे. सो बेन उद्देश आहे शहापूरचं करायचं, because Mumbai connectivity जवळ राहील आणि मुंबईतून मग पूर्ण भारतभर म्हणा किंवा आउट ऑफ इंडिया पण बऱ्याचशा ठिकाणी आम्ही पाठवू शकतो. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा माझा विचार नाही. याचं कारण असं आहे की मला असं वाटतं की कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करून आपण श म्हणजे मी आधी बिझनेसमध्ये येताना हा विचार केला होता की जो काही प्रॉफिट होईल, लॉस होईल तो माझा होईल. म्हणजे मला ते कोणालाही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग पण करायचं नाही. मार्गदर्शन हंड्रेड पर्सेंट करतो सगळ्यांना, बरंचसं मदतही करतो, जेवढी शक्य होईल तेवढी मदतही करतो, पण कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा असा काही विचार नाही माझा. पण नि निश्चितच याला कडकनाथला मी जसं आता मी मगाशी म्हटलो की दुबईत आम्ही ऑलरेडी गेलो आहोत, की आता कॅनडाला चाललो आहोत, तर पॅन इंडिया म्हणजे तर आहोतच, पण अजूनही याच्या पुढचे जे आहेत म्हणजे बाकीचे कंट्रीज तिथेही आम्ही लवकरात लवकर पोचू हे आपल्याला सांगू शकतो मी.
आज आपण म्हणजे शेतकऱ्यांसाठी किंवा तरुण उद्योजकांसाठी एक चांगल्या पद्धतीने एक आपली सुरुवात आहे आणि म्हणून आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या मुलांसाठी किंवा जे ग्रॅज्युएट आहेत शेतकरी त्यांच्यासाठी नवीन काहीतरी एक सुरुवात करण्यासाठी आपण काय सल्ला द्याल?
म्हणजे नवीन मित्रांना ब- हे सांगेन की कुठलाही बिझनेस वाईट नसतो कधी. म्हणजे आपण जे म्हणतो की हा बिझनेस चांगला किंवा तो बिझनेस चांगला नाही, सगळे बिझनेस चांगले असतात. पण जर तुम्ही स्वतः कराल, तुम्ही जर स्वतः कराल तर हंड्रेड पर्सेंट सगळे बिझनेस चांगले आहेत. म- नोकरीच्या मागे न लागता नोकरी देणारे बना. बा कदाचित माझं असं झालं की मी क शिक्षण माझं खूप कमी झालं, मला नोकरी कोण दिली नसती, त्यामुळे मग मी बिझनेसकडे वळलो आणि आज माझ्यापेक्षा जो माझा शिपाई आहे तो पण चांग जास्त शिकलेला आहे. सो असं काही नाही की एज्युकेशनमुळे तुमचं खूप वाढतं. बऱ्याचशा कंट्रीजमध्ये मी एकटा फिरून आलो तर काहीच अडत नाही. फक्त तुमची सगळ्यात इम्पॉर्टंट आहे आत्मविश्वास. प्रयत्न करा, मनापासून करा आणि ब- निश्चितच म्हणजे आपल्या माध्यमातून मी अ, सगळ्या मित्रांनाही सांगेल की कोणालाही काही वाटलं, मार्गदर्शन असेल, कुठली मदत असेल तर कधीही त्यांनी आमची वेबसाईट आहे W W Kadaknath dot com, तिथे संपर्क करा. तिथे माझे नंबर्स आहेत, कधीही तुम्ही मला अ, भेटू शकतात. नाशिकला माझं ऑफिस आहे आणि कुठलंही मार्गदर्शन कधीही घेऊ शकता तुम्ही.
पुण्यातून विश्वनिर्मितीच्या या उद्योगामधलं एक मोठं जाळं किंवा एक विस्तार करण्याचं आपलं धोरण आहे. आपण नाशिक जिल्हा, महाराष्ट्र सोडून देश पातळी, देश पातळीनंतर आपण दुबईपर्यंत, आपण कॅनडापर्यंत आपण आपले या संदर्भातलं या उद्योगाचं जाळं तयार करण्यासाठी किंवा उद्योग पोचवण्यासाठी आपण प्रयत्नशील आहात. आपल्या माध्यमातनं, तुमच्या माध्यमातनं आम्हाला ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना एक चांगलं एक मार्गदर्शन मिळालं, त्याबद्दल मी आपल्या आपलं आपला आभारी आहे. आणि PrabandhBhumi News चॅनलच्या माध्यमातनं आपलं कार्य आणि कौतुकास्पद आहे. नक्कीच या तरुण उद्योजकांना आणि शेतकऱ्यांना हे पुढे भविष्यासाठी उपयुक्त ठरेल असं मी हो आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एक कार्यकर्ता किंवा समन्वयक या नात्याने आपण आमच्याशी संवाद साधला त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.